महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न नुसार एकूण सात टोळ्यांना, ज्यामध्ये चोवीस इसमांना कलम पंचावन्न नुसार तडीपार करण्यात आले आहे. कलम छप्पन नुसार एकूण त्रेचाळीस इसमांना तडीपार करण्यात आले आहे. कलम पंचावन्न व छप्पन नुसार एकूण सदुसष्ट इसमांना सोलापूर शहरातून दोन वर्षाकरता तडीपार करण्यात आले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे.
आतापर्यंत किती जणांना तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती टोळ्यांना तडीपार?
अ, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न नुसार एकूण सात टोळ्यांना, त्या ज्यामध्ये एकूण चोवीस इसम आहेत, या चोवीस इसमांना कलम पंचावन्न नुसार तडीपार करण्यात आलेला आहे आणि एकूण कलम छप्पन्न नुसार एकूण त्रेचाळीस इसमांना अ, तडीपार करण्यात आलेला आहे. अशा अ, पद्धतीने दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अथवा छप्पन अन्वये एकूण सदुसष्ट अ, इसमांना सोलापूर शहराबाहेर तडीपार करण्यात आलेल्या दोन वर्षाकरिता.